नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती लातूर जात आहे लाल, आवक आलेली सात हजार आठशे ब्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार दोनशे सात क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार सहाशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली तीन हजार बारा क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पन्नास रुपये. बाजार समिती धुळे जात आहे लाल, आवक आलेली एकशे सहा क्विंटलची, किमान दर आहे पाच हजार तीनशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकोणपन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे पाच रुपये. बाजार समिती यवतमाळ जात आहे लाल, आवक आलेली चारशे पस्तीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार चारशे रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती दर्यापूर जात आहे माहुरी, आवक आलेली दोन हजार क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती बार्शी जात आहे पांढरा, आवक आलेली सहाशे चौतीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर जात आहे पांढरा, आवक आलेली चारशे सत्त्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार शंभर रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.